Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कार्यशाळा इथं त्यांनी साताऱ्यात घेतली. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की पत्रकार आणि आता डिजिटल मीडिया हे फार वेगवान झालेलं आहे आणि पूर्वीसारख्या ज्या बातम्या वर्तमानपत्रातनं दुसऱ्या दिवशी यायच्या त्या आता सेकंदामध्ये जगभर आणि सगळीकडे प्रसारित होत आहे. आणि अशा ह्याच्यामध्ये पत्रकारिता जी आहे फार जरा म्हणजे जबाबदारीनं आपल्याला ती पार पाडायला लागते, वस्तुस्थिती आहे. कारण एखादं पण चुकीची बातमी जर सोशल मीडियावरनं कुठे जरी गेली किंवा डिजिटल मीडियावरनं जरी कुठे गेली तरी त्याचा लगेच वेगळा परिणाम हा समाजामध्ये होतो. आणि अशा ह्याच्यामध्ये ही आपली संघटना काम करते आहे. माझ्या मनापासून संघटनेला शुभेच्छा, मानेसाहेबांना शुभेच्छा. त्यांचे सर्व जिल्ह्यातील जे सहकारी आहेत ते नेहमी जिल्ह्याच्या विविध प्रश्नांसाठी प्रयत्नशील असतात किंवा जी सत्य बाजू आहे ती बाहेर यावी, लोकांपुढे यावी आणि अशाच पद्धतीनं सातारची जी पत्रकारितेची जी परंपरा आहे ती राखत आपल्या संघटनेनं काम करावं अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि कार्यशाळेला मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.